आज मी तुम्हाला खानदेशी पद्धतीचं आणि वर्षभर टिकणारं आंबट तिखट गोड लोणचं आणि घरच्या मसाल्यात बनवायचं कसं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हा, हे बघा, हे लोणचं बघा किती छान कलर आला आहे, किती छान दिसते. आता ह्या मी कैऱ्या आणल्यात, धुवून घेतल्या, स्वच्छ पुसून घेतल्यात. हे बघा, आता ह्या फोडी करते ह्याच्या सारख्या. आता ह्या फोडी केल्यात ना, या रात्रभर सुती कपड्यावर पसरवून सुकून घेते. या रात्रभर सुकून घेतलेल्या आहेत, पण ह्याचं शूटिंग मी दाखवायचं राहिलं, विसरले. आता या फोडी एकदम कोरड्या झाल्यात, पाण्याचा अंश पण निघून गेलेला आहे. आता आपण मसाल्याची तयारी करूया लोणचं घालण्यासाठी. आता इथे मी दोन वाट्या मोहरीची डाळ घेतली, एक वाटी मीठ घेतले आणि अर्धी वाटी लाल तिखट घेतले आणि अर्धी वाटी काश्मीरी मिरची पावडर घेतली आणि छोटे एक एक चमचा असं मिरी, दालचीन, लवंग हे घेतले. हा, आणि हिंग घेतलं एक चमचा, मेथी घेतली एक चमचा, जिरे घातलं दोन चमचे, हा, आणि हळद घेतली एक चमचा आणि अर्धी वाटी बडीसोप आणि अर्धी वाटी धणे आणि दोन वाट्या हा गूळ घेतलेला आहे खिसलेला. आता प्रथम आपण मीठ भाजून घ्यायचं. का मीठ भाजून घ्यायचं माहिती आहे का? म्हणजे मीठ भाजून घेतलं म्हणजे त्यात पाण्याचा अंश असतो ना त्याच्यात, तो निघून जातो. हां, म्हणजे आपलं लोणचं खराब होत नाही. हां, आणि नेहमी मीठ भाजूनच घ्यायचं आहे लोणच्यासाठी. मीठ भाजून झाले, आता मी काढून घेते. आता मोहरीची डाळ घेतली. ही बघा कलर बघा कसा आहे, पिवळा रसरशीत आहे ना. आता भाजल्यावर कसा कलर दिसतो बघा. ही पण चांगली भाजून घ्यायची. हे बघा, ही पण कोरडीचा हे सगळा मसाला कोरडा भाजून घ्यायचा. डाळ भाजून झाली, आता ही डाळ मी काढून घेते. आणि हे आता धणे हे पण सारखे असे भाजून घेते बघा. थोडे भाजायचे, जास्त करपवायचे नाही. झाले, हे पण आता होत आले भाजून, हे पण काढून घेते. आणि हा बडीसोप, हां, जिरी, मेथी दाणे, दालचिनी, लवंग, मिरी हे थोडं थोडं घेतले, ते पण टाकले ह्याच्यात भाजायला. आणि हे पण सारखं भाजून घ्यायचं. हे पण भाजून झालं, आता हे पण काढून घेते. आणि हे सगळा हा मसाला आपला कोरडा भाजलेला आहे. आता काय करते, मिक्सरचं भांडं घेते, त्याच्यात ह्या सगळा मसाला थंड झाला आहे ना, गरम नाही करायला ठेवायचा. थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेते. बघा, ही पावडर झाली करून मस्तपैकी.
आता ही पावडर काढून घेते आणि तेल घेतले. तेल किती घेतले? पाचशे ग्रॅम तेल घेतले, म्हणजे अर्धा किलो. ते चांगलं कडवून घेतलेलं आहे. आता मोरची डाळी आपण भाजली होती ना, ती थोडीशी मिक्सरला फिरवून घ्यायची, म्हणजे काय होतं मसाल्यात मिळून येतं सगळं. त्यामध्ये आपण हा भाजलेला मसाला वाटला आहे ना, मिक्सरला बारीक केलेला, तो आता ह्याच्यात टाकूया. धडे, बडीसोप ही पावडर सगळी. आता हळद घालूया. हे बघा, हां, ही तिखट मिरची पावडर घालूया, अर्धी वाटी घातली. प्रमाण तर खाली दिलं आहे, पण मी आपलं सांगते पुन्हा. आणि कश्मीरी मिरची पावडर, आपला कलर पाहिजे ना लोणच्याला, कसा कलर आला की छान दिसतं, लाल भडक. आणि मीठ वाटीवर, हे बघा. आणि आता तेल गरम कडकडीत केलेलं आहे, पण थोडं थंड झालं आहे. हे तेल ह्याच्यात मिक्स करूया. तर हे बघा, त्याच्या अगोदर हिंग पावडर टाकते ह्या तेलात. हिंग पावडर टाकली, सुवास हिंगाचा छान सुटला आहे. आता हे चमच्याने हलवून घेतले, जरा कोमट झाले. हे कोमट तेल झाल्यावरच ह्याच्यात ओतायचं. जास्त कडकडीत तेल ओतलं तर सगळा आपला मसाला करपून जाईल ना. आता हे थोडं थोडं करून कोमट तेल झालेलं आहे इकडे बाजूला, ते आता थोडं थोडं करून ओतूया. हे बघा, सगळा मसाल्यात मिक्स करूया हे तेल. हां, आता अजून आपल्याला लागेल तेल, त्याच्यामुळे थोडं थोडं ओतायचं, एकदम ओतायचं नाही. त्यामुळे हे आता सगळं ओतूया. बघा, कोमट तेल आहे ना, म्हणजे मसाला आपला भाजला जाईल ह्याच्यात. आता सुवास सुटला छान तिखट मिठाचा. आणि इकडे मी बारीक गूळ केला आहे, दोन वाटी केला आहे. प्रत्येकाला प्रमाण गोड कमी कसं असेल तसं टाकायचा तुमच्या आवडीप्रमाणे. आता खिसलेला गूळ टाकला ह्याच्यात आणि सगळा मिक्स करून घेते एकत्र. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे कोमटच आहे. हा, कोमट असताना कैरीच्या फोडी टाकायच्या नाही, मग आपलं लोणचं खराब होईल. पूर्ण थंड झालं हा मसाला की आपण कैरीच्या फोडी टाकूया, म्हणून मी हलवून घेते बघा जरा. आता हे थंड झालं आहे, पूर्ण थंड झाला मसाला. आता या फोडी टाकूया आणि पुन्हा मिक्स करूया. चमच्याने आता व्यवस्थितपणे सारखा मसाला आणि कैरी असा मिक्स करून घेऊया. चमच्याने का घ्यायचं, सारखा लागेल ना मसाला, प्रत्येक फोडीला मसाला लागला पाहिजे. काही जण हाताने करतात, पण मी हाताने नाही करत, चमच्याने करून दाखवते. हे बघा, चमच्याने वर खाली करायचं, अशा पद्धतीने सारखा मसाला कैरीच्या फोडीला लागेल. आता आपलं हे लोणचं सगळं अगदी मिक्स झालेलं आहे चांगल्या प्रकारे.
आता तुम्हाला काय वाटेल की हे लोणचं अगदी कोरडं दिसते ना, पण तसं अजिबात नाही. हे आपण रात्रभर असंच या भांड्यात ठेवायचं आणि उद्या सकाळी तुम्हाला दाखवेन तेल सुटलेलं कसं असेल ते, तेव्हा बरणीत भरायचं. हां, आता मी काय करते, ह्याच्यावर झाकण ठेवते आणि रात्रभर झाकण ठेवूनच ठेवायचं. उद्या बघायचं कसं दिसते ते लोणचं. हे बघा, मी झाकण ठेवला. आता दुसऱ्या दिवशी पाहूया आपण. हां, दुसऱ्या दिवशी सकाळी लोणचं बघते. हां, अरे वा, हे बघा किती तेल छान सुटलं आहे ना, आणि रंग पण बघा किती छानच आला आहे, लाल भडक नुसता देखणं दिसते. आता हे सगळं मिक्स करते हे बघा पुन्हा चमच्याने, आणि एका काचेच्या बरणीत भरायचं, नाहीतर चिनी मातीच्या बरणीत भरायचं. माझ्याकडे चिनी मातीची बरणी आहे ना, मी काय केलं, दोन दिवस वाळवली चांगली खडखडीत उन्हात आणि त्याच्यात आता मी लोणचं भरते, तुम्हाला दाखवते. हां, छानच कलर आला आहे, सुवास तर सुंदर सुटला आहे छानच. आणि तुम्हाला सांगते, आपण जे मसाले घेतले ना, धणे जिरी हे सगळं साहित्य, त्याच्यामुळे हा मसाला खायला छान लागतो, चवीला एकदम मस्त लागतो. एक फोड घेतली ना तरी तोंडाला आपल्या चव येते. आता मी काय केलं आहे, बरणी घेतली, माझ्याकडे चिनी मातीची बरणी आहे. मी दोन दिवस उन्हात कडकडीत वाळवली आणि थंड झाली बरणी ती. आता त्याच्यात हे मी लोणचं भरते. तुमच्याकडे चिनी मातीची बरणी नसेल ना तर काचेच्या बरणीत भरा, पण काय करा, प्लास्टिकच्या बरणीत बिलकुल भरू नका, मग आपलं लोणचं खराब होईल. आणि माझ्या एक दोन गोष्टी लक्षात ठेवा, लोणचं आपण भरलं की काय करायचं, अर्धा इंच तरी हे बघा असं दाबून भरायचं, दाखवलं बघा, अर्धा इंच तरी तेल पाहिजे वर. आणि काय करायचं, आठ दिवसात आठ दिवसामध्ये दोन दोन दिवसांनी चमच्याने हे लोणचं हलवायचं. अशा प्रकारे आठ दिवस जर आपण काळजी घेतली ना तर आपलं लोणचं संपेपर्यंत खराब होत नाही. तुम्ही दोन कैऱ्यांचं तरी करून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. धन्यवाद.